निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
मास्तरांनी सांगितलं की त्यांचा हा पहिलाच सत्कार आहे आणि तो संगमनेरच्या लोकप्रतिनिधींनी आयोजित केलेला आहे. मगाशी हे सांगण्यात आलं की अशा लोकवंत कलावंतांची दखल ही संगमनेरवासियांनी कधी घेतली नाही. मला असं वाटतं हा संगमनेरवासियांचा दोष नाही, हा लोकप्रतिनिधींचा दोष आहे. लोकप्रतिनिधी जर कलेवर प्रेम करणारा असेल, विकासाची संकल्पना मांडणारा असेल, तर अशा पद्धतीचा पहिला कार्यक्रम संगमनेरमध्ये होऊ शकतो हे आपण तुम्ही दाखवून दिलं. त्याबद्दल तुमचा एक सहकारी म्हणून मी तुमचं अभिनंदन देखील करतो आणि कौतुक देखील करतो. त्यांच्या नावानं हा पुरस्कार दिला गेला आहे. मला असं वाटतं की त्यांचा जन्म 1930 सालामध्ये झाला होता आणि 1930 सालानंतर त्यांनी तमाशाची कला ज्यावेळी आत्मसात केली तर या संगमनेरनं सगळ्यात जास्त त्यांना आपलंसं केलं, सगळ्यात जास्त संगमनेरनं त्यांना आशीर्वाद दिले आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं कांताबाईंच्या नावाचा पुरस्कार आवळे मास्तर तुम्हाला दिला. तमाशाच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी बोलल्या जातात, पण पेशवाईपासून जनजागृती करण्यासाठी आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कुठच्या लोककलेचा उपयोग केला गेला तर तो या तमाशाचा उपयोग केला गेला, गणेश, बरोबर आहे ना? आणि म्हणूनच तमाशाला या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज या पुरस्काराला उपस्थित राहत असताना मला देखील आनंद होतोय आणि हा पुरस्कार आमच्या उपस्थितीमध्ये तर आहेच, परंतु कांताबाई सातारकर असतील, पाठे बाबूराव असतील, त्याच्यानंतर विठ्ठल उमप असतील, त्या विठ्ठल उमपांच्या कन्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार तुम्हाला मिळतोय, हा देखील एक निदर्शक उदाहरण आहे. आज आपण विठ्ठल उमपांचं नाव घेतो, पण एखाद्या व्यक्तीचं किती लोककलेवर, आपल्या कलेवर प्रेम असतं हे विठ्ठल उमपांच्या निमित्तानं महाराष्ट्राला तर दिसलंच, देशाला देखील दिसलं आणि जगाला देखील दिसलं. त्यांचा कार्यक्रम होता, ताई माझ्या देखील त्यांना सांगितलं, त्यांच्या कार्यक्रमाच्या अगोदर 15 दिवस एक मुलाखत झाली होती. त्या मुलाखतीतनं त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की मी ज्या लोककलेची सेवा ज्या लोककलेसाठी मी कार्यक्रम करतो ती लोककला सादर करत असताना परमेश्वरानं जर मला मरण दिलं तर मी खऱ्या अर्थानं लोककलेची सेवा केली असं मी समजेन. आणि 15व्या दिवशी लोककला सादर करत असताना विठ्ठल उर्फांचा त्याच रंगमंचावर अंत झाला. हा देखील योगायोग नाही. मला असं वाटतं की लोककलेची केलेली सेवा देवानं मान्य केली म्हणूनच विठ्ठल उर्फ रंगमंचावर आपल्या हातून निघून गेले. असे अनेक कलाकार आहेत की ज्यांनी लोककलेच्या माध्यमातून राज्याला सांस्कृतिक वारसा दिला, राज्याच्या वेगवेगळ्या चळवळींमध्ये या लोककलेचा सहभाग झाला आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं देखील त्या ठिकाणी नाव आपण घेतलं पाहिजे. आज गणेश चंदनशिवे या व्यासपीठावर आहे. मगाशी राज्यगीताचा ट्रॅक लागला आणि त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झाला, पण मला असं वाटतं की संगमनेर वासियांना जय जय महाराष्ट्र माझा हे ट्रॅकवर खरं गाणं कोण म्हटलंय हे ऐकवायचं होतं नियतीला, म्हणूनच तो ट्रॅक बंद पडला आणि गणेश चंदनशिवेंचं जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आपल्याला ऐकायला मिळालं. या राज्यगीताचा देखील उल्लेख मी एवढ्यासाठीच करतोय की देशातलं महायुतीचं सरकार जे देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या, विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे, त्यांनी पहिल्यांदा राज्यगीताचा संकल्प केला आणि ते राज्यगीत पहिल्यांदा कुठे देशात म्हटलं जातं ते आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये गाणारे देखील हे संगमनेरचे आहे. आणि गणेश चंदनशिवेंनी कमिटीनं मला त्यांनी आणलं आणि विखे पाटील साहेबांच्या आणि त्यांच्या मध्ये बसवलं. आता मध्ये बसवल्यामुळं त्यांनी सांगितलेल्या सगळ्या मागण्या मला मान्य कराव्या लागल्या. त्यांच्या भाषणात हे पण सांगितलं की ज्यांनी मला उद्योगमंत्री केलं त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सभेमध्ये देखील MIDC जाहीर केलेली आहे. म्हणजे किती तुमचा लोककलेमध्ये विश्वास आहे. तुम्ही बरोबर आहे म्हणूनच इतिहास घडवला त्यांनी. आणि म्हणून अमोलजी, तुमची भावना ही बेरोजगारी दूर करण्यासाठी फार महत्वाची भावना आहे. मी आज कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला नाही, तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या युवा वर्गाला शब्द देतो की पुढच्याच आठवड्यात अमोल खताळ साहेबांसमोर बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि तुम्हाला असलेली आवश्यक असलेली MIDC या संगमनेरमध्ये स्थापन करण्यासाठी माझ्याकडनं जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते नक्की आपण प्रयत्न करू आणि त्याचं देखील भविष्यात उद्घाटन विखे पाटील साहेबांच्या हस्ते करून देऊ, हा माझा या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला.
आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, लोकप्रतिनिधीची मानसिकता ही किती सकारात्मक आहे त्याच्यावर त्याचं देखील भविष्यातलं राजकारण अवलंबून आहे आणि तुमचा देखील विकास अवलंबून आहे. मला अमोलजींना धन्यवाद दुसऱ्या या गोष्टीसाठी द्यायचा आहे की सांस्कृतिक कामामध्ये तर तुम्ही अग्रेसर आहातच, परंतु या परिसरातल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, या परिसरातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, ही देखील पहिल्या टर्मला तुम्ही चिंता करताय हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. मी देखील 2004ला ज्यावेळी पहिल्यांदा निवडून आलो ते मला देखील वाटायचं की मी लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे, मी लोकांना जाऊन काहीतरी काम करून दाखवलं पाहिजे. परंतु मला एक प्रामाणिकपणाने इथं सांगायचं आहे, मी देखील विधिमंडळामध्ये 5 वेळा निवडून आलो. मी देखील विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या तिन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळामध्ये काम करत होतो. परंतु पहिले 3-4 लोक महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून जे सक्षमपणानं काम करतायत त्याच्यामध्ये अमोलचा नंबर हा प्रथम क्रमांकाला लागतो, हे देखील या ठिकाणी सांगायचं आहे. आणि काम करायची पद्धत काय असते, तुम्हाला जळू माहिती आहे का? जळू म्हणजे मी विशालगडला एकदा गेलो होतो, तोपर्यंत मला जळू माहीत नव्हतं. ते विशालगडला गेल्यानंतर मला ती जळू चावली तेव्हा मला कळलं की जळू काय आहे. आणि ह्याला बघितल्यानंतर मला कळतं की राजकीय जळू काय असतं. म्हणजे एखादं काम जर करून घ्यायचं असेल तर डायरेक्ट दादागिरी. पण दादागिरी कशी, माझ्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये MIDC झाली पाहिजे. आता परवा देखील मला बोलवताना विखे पाटील साहेब तुमची तारीख आहे म्हणून विचारलंच नाही, सोमवारी कार्यक्रम घेतला आहे, तुम्हाला उद्योगमंत्री म्हणून तिथं आलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आदेश काढतात ते ठीक आहे, ह्यांना पण माझ्यासाठी आदेश करून टाकला या कार्यक्रमाला आला पाहिजे. पण हे कशासाठी आहे, कोणासाठी आहे, तर तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींसाठी आहे. आज अमोलजींचं कुटुंब देखील या ठिकाणी उपस्थित आहे, हे देखील भाग्यवान आहे की अमोलजींसारखं एक नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं, अमोलजींसारखा एक आमदार या महाराष्ट्राला मिळाला, अमोलजींसारखा कार्यक्षम काम करणारा एक लोकप्रतिनिधी विधान भवनामध्ये तुम्ही पाठवला, हे कुटुंबाचं देखील कौतुक आहे आणि तुमच्या सगळ्या मतदारांचं देखील कौतुक आहे. आजचा कार्यक्रम अमोलजी इथं येईपर्यंत नक्की काय मला माहीत नव्हतं, पण इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की संगमनेर ही लोककलावंतांची खाण आहे आणि संगमनेरला बाकीचे लोकप्रतिनिधी पूर्वीचे विसरले असतील, पण संगमनेरला लोककलावंतांच्या वतीनं महाराष्ट्राच्या नाही देशाच्या नकाशावर आणण्याचं पहिलं काम तुम्ही आज या पुरस्काराच्या निमित्तानं केलंय, हे देखील फार.
कौतुकास्पद आहे. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही. अमोलजींच्या सोबत विखे पाटील साहेब तर आहेच आहे, पण तो एकनाथ शिंदे साहेबांचा देखील अतिशय आवडीचा आणि जवळचा आमदार आहे. आणि म्हणून बघितलं असेल, आमच्या मतदारसंघामध्ये 15 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेब आले, त्याच्या अगोदर क्रमांक आमदार अमोल खताळने लावलेला आहे. त्याच्यामुळे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या देखील अतिशय जवळचे आहेत. विखे पाटील साहेबांचं त्यांना मार्गदर्शन आहे. आणि म्हणून खताळ साहेबांच्या समोर, आमदार साहेबांच्या समोर एकच तुम्हाला शब्द देतो की MIDC तर करूच, पण त्या MIDC मध्ये इथल्या मुलांच्या हाताला काम देणारा, रोजगार देणारा प्रकल्प देखील त्या MIDC मध्ये आम्ही महायुतीच्या मार्फत आणून दाखवू. हा देखील या कार्यक्रमात शब्द मी आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा मला इथे आल्यानंतर माझा आदर सत्कार केला त्याबद्दल अमोलजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.